दुंदा सखाराम इरणक.
काय झालं होतं चंद्रकांत तळपेंसोबत?
हे इलेक्शन लागलं होतं सोसायटीचं, तांबा सोसायटीचं. त्याच्यात मी दहा वर्षे व्हाईस चेअरमन होतो. ते इलेक्शन लागल्यानंतर हा तिथं मला जरा सासूरवास करायला लागला, म्हणजे बोलायला लागला, तू कशाला राहतो अजून? म्हणलं मी आहे, मला लोकांनी सांगितलं म्हणून मी राहतो. त्याने काय केलं, तू राहू नको मला म्हणू लागला. तो मला जास्त शिवीगाळ करू लागला. तर बुद्या मास्तर त्याला धापायचा, तो असा वेडा वाकडा बोलू नको. तरी तो मला बोलायचा, मला कोण नसलं म्हणून आधार नसल्यामुळं मी गप राहायचा. नंतर नंतर मी जरा थोडं वैतागलो. वैतागल्यानंतर त्याला म्हणलं, तू असं कर, वरल्या वस्तूबाईचं काम चाललं आहे, काम सुरू आहे देवळाचं, तिथं पन्नास हजार रुपयाची पावती फाड मी माघार घेतो. त्याच्या पोऱ्यानं त्यांना कबूल केलं तीन गावामध्ये का आम्ही पावती फाडतो, तो माघार घे. मी माघार घेतली, तरी माघार घेऊन तो त्याच्यावर थांबला नाही. घरी काही दिवसांनी तो वर्षाभर यांना काहीतरी त्याची नातू आला, गाडी घेऊन खाली गेला. तर माझी मंडळी दारात होती आणि एक दुसरी म्हातारी तिथं भांडी घासत होती. तर भांडी घासताना त्या गाडीचा धक्का, त्या डोळ्या बाजूला दोन पिशव्या होत्या कसल्या तरी, त्या धक्काला आला त्या म्हातारीला. म्हणून माझा धाकटा मुलगा म्हणले, तू जरा गाडी नीट चालव. त्या म्हातारीला धक्का लागला, ती म्हातारी पडली असती मग केवढं, ती म्हातारी आजसुद्धा संपून गेली. त्याच्यानंतर ते असं झालं बोलतो, तो नातू लईच बोलायला लागला. तेवढ्यात मी तिथं आलो, म्हटलं काय झालं, जाऊ दे मरू दे, सोडून दे बाळा, जाऊ दे मरू दे, झाला असं नसेल झाला जाऊ दे सोडून दे. पण त्या पोर काय ऐकायला तयार नाही. त्याने लगेच त्या बापाला फोन केला, म्हणजे बाळूला. बाळूला फोन केल्यानंतर त्या बाळूनं ती दत्तू त्याचा भाऊ, दत्तूचा पोरगा आणि हे दोघं चौघंजण आणि त्याची बायको ती आता सरपंच झाली, तिचं नाव माझ्या ध्यानात येत नाही, ती ही एवढी चार सहा माणसं आले आणि घरात मारामारी केली साहेब. आता तिथं एका माणसाने सोडव सोडव केली माझी, तर त्या माणसांनी एन सी दिली. त्या माणसाचं नाव घेतलं, मला तू पुरावा द्या पाहिजे. तो माणूस म्हणतो मी पुरावा देऊ शकणार नाही. म्हणतो का? तर मला तो शेतातून जाऊन देणार नाही. मग अशी माझी केस केलेली सुद्धा फेल गेली. शेवटी घरात येऊन मारलं त्यांनी मला.
पोलिसांनी काय कारवाई नाही केली का?
हा,
पोलिसांनी कारवाई नाही केली का त्यांच्यावर?
काय नाही केली, काय केलं नाही. हे पुरावा नसल्यामुळं काय करू शकतात? हा माणूस पुरावा द्यायचा ना, त्या माणसाला दमदाट्या दिल्या दोन्ही माणसाला. एक त्याचे माझा सख्खा सोयऱ्याची पोराची बायको ती सुद्धा होती, ती सुद्धा कोणी मला माझा साथ द्यायचा तयार, हा सख्खा तुला सोयरा तरी मला साथ द्यायला तयार नाही, का याच्या सासूरवासामुळं.
हे किती लोकांवर अशी दमदाटी करतात हे?
हा,
किती लोकांवर दमदाटी करतात
कोणी
ते तळपे, चंद्रकांत तळपेंचं कुटुंब किती लोकांवर दमदाटी करतो?
बरेचसे लोक होते. राव त्या कंपनीला सुद्धा एक बारी मारलं त्याने असं शेतामध्ये गाठून.
असा प्रकार त्यांनी केला.
मग एवढी वर्ष निवडूनच काय दिलं होतं त्यांना?
हा.
पंधरा वर्ष सरपंच कसे होते ते?
सरपंच होते, सगळे पाटील होते, पाटलाला बोलावलं होतं, को- काही निर्णय माझा झाला नाही.